नेता सुभाष चौक परिसरात दिवंगत माजी आमदार अनिल राठोड यांच्या स्मरणार्थ यंदाही भव्य सगर उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाला पुणे, दौंड, सातारा, सोलापूर, पैठणसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधून गवळी बांधवांनी उत्साहाने हजेरी लावली. गवळी बांधवांनी आपल्या उत्तम म्हशी आणि रेडे घेऊन या म्हैस पळवण्याच्या स्पर्धेत सहभाग घेतला आणि आनंद लुटला. अनिल राठोड यांनी 30 वर्षांपूर्वी सुरू केलेली ही खास परंपरा आज त्यांचे चिरंजीव आणि युवा सेनेचे नेते विक्रम राठोड यांनी यशस्वीपणे जपली आहे. रात्री 9 ते 12 या वेळेत ही स्पर्धा पार पडली, ज्यातून गवळी समाजाचा पारंपरिक उत्साह आणि आनंद दिसून आला.
हा अनेक वर्षापासून आमचे वडील हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी करत असतो आणि या तीच परंपरा आम्ही या ठिकाणी चालू ठेवलेली आहे आणि कायम याच्या त्या ठिकाणी हा सगर महोत्सव संपूर्ण गवळी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतो. फक्त नगर शहरातून नाही, फक्त नगर जिल्ह्यातून नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी गवळी समाज या ठिकाणी या सगर उत्सवात सहभागी होतो. दुभत्या जनावरांना, रेड्यांना त्या ठिकाणी फुलांनी सजवून मोरपिसं लावून त्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजीने गुलाल उधळून या ठिकाणी हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो व मिरवणुकीत या ठिकाणी रेडे असेल, म्हशी असेल इकडे पळवले जातात आणि ही सिदाजी आप्पांच्या आशीर्वादाने या ठिकाणी ही परंपरा चालू झालेली आहे आणि ही परंपरा मी त्या ठिकाणी अनिल भैया राठोड यांच्या आशीर्वादाने ही परंपरा कायम चालू ठेवणार. तर महाराष्ट्रामधून पुणे, दौंड, सातारा, जालना, त्याचप्रमाणे पैठण, तर सोलापूर, महाराष्ट्रातून अनेक ठिकाणावरून जे या सगर उत्सवाला प्रेम करणारे लोक ते मोठ्या संख्येने त्या समाजाचे लोक व नगरकर उपस्थित आहेत. साहेबांच्याच आशीर्वादाने आम्ही त्या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असतो. 30 वर्ष झाले या उत्सव कायम मार्गदर्शन झाले आणि गवळी समाज आणि शिवसेना व अनिल भैया राठोड हे एक समीकरण होतं या नगर शहराचं. कायम हे समाजाने अनिल भैयाच्या पाठीशी उभे राहिले आणि आज सुद्धा आपण बघत असेल तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी पूर्ण समाज या सगर उत्सवाला या ठिकाणी उपस्थित आहे.